परिसरामध्ये आंदोलनात सहभागी होतील.
आदिवासी दिनानिमित्त अकोलेमध्ये झालेल्या कार्यक्रमाची आणि राष्ट्रवादीचे आमदार किरण लहामटे यांच्या वक्तव्याची चांगलीच चर्चा होतीये. कार्यक्रमावेळी जमलेल्या आदिवासी बांधवांवर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप किरण लहामटे यांनी केला होता. तुमच्या प्रशासनानं आदिवासींवर लाठीचार्ज केला, पण आम्ही संयमानं घेतलं. तुम्ही चुकले असाल तर आम्ही चुकणार नाही, पण याचा हिशोब होणार असं लहामटे म्हणाले. मात्र आता त्यांनी यावरून यू टर्न घेतल्याचं दिसतंय. तो लाठीचार्ज नव्हता, फक्त एकनाथ शिंदेंना जाण्यासाठी पोलिसांनी मार्ग करून देण्यासाठी आदिवासी बांधवांना बाजूला लोटलं होतं असं लहामटे म्हणाले.
आदिवासीला भीती नाही कुणाची आहे. तुमच्या प्रशासनाने लाठीचार्ज केला पण आम्ही संयमाने घेतलं, कारण आम्हाला माहित आहे एवढी मोठी संख्या आहे, त्याच्यात काही पण होऊ शकतं. तुम्ही चुकले तर आम्ही चुकणार नाही, पण याचा हिसाब होणार.
उपमुख्यमंत्र्यांना परत हेलिपॅडकडे जाण्यासाठी पोलिसांना रस्ता करायचा होता आणि म्हणून घाई गर्दीत आता सभा संपत आली आहे म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांना किंवा त्या आलेल्या मायबाप जनतेला लोटण्याचा प्रयत्न केला. खरं तर त्यांनी जो त्यांना रस्ता करून पाहिजे होता तो नंतर मी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये त्यांना सगळा रस्ता मोकळा करून आम्ही दिलाय. तर ते मला सांगितलं असतं तर त्या निमित्तानं मी सगळ्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना, आमच्या आदिवासी बांधवांना आव्हान केलं असतं त्यांनी रस्ता द्या. नंतर मी स्वतः सांगितलं की सगळ्या पोलिसांनी किंवा तुमची जी पोलीस फोर्स आहे त्यांनी बाजूला व्हा, आम्ही रस्ता करून देतो आणि रस्ता करून दिला. पण त्यांनी जो आताताईपणा केला ढकलण्याचा, कार्यकर्त्यांना ढकलण्याचा, त्याचा आम्ही निषेधच करतो.